कसं काय मंडळी, मस्त मजेत ना? आता आज आमचा सेकंड डे आहे. आम्ही आहोत रत्नागिरीमध्ये आणि आम्ही आता रत्नागिरीतले बरेचसे प्लेसेस आहेत ते बघणार आहोत तिथे जाऊन. आणि मेन म्हणजे मला आपल्या लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान बघायचं होतं. मला आज ते पूर्ण होणार आहे, बघ मला बघायला भेटणार आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. चला तर मग मी आता तुम्हाला सगळं दाखवते जे पण आज पूर्ण दिवसभर एक्सप्लोअर करणार आहे ते. आणि चला, गाडी येते का? हे आहे
गाडी बघा, गाडी बघा, तिला जरा मागे या, मागे या, सावली द्या, मागे जरा.
तर असं आहे लोकमान्य टिळकांचं घर. तर इथं आहे फणसाचं झाड आहे बघा, भरपूर फणस आलेत. इथं त्यांचं सभागृह आहे. हा त्यांच्या घराचं सगळं पूर्ण बॅकयार्ड आहे. तर राजवी आणि दिशा त्यांना इथं फुलं वाहत आहेत.
गणपती यांनीच चालू केले सगळं.
हो, गणेशोत्सव.
बाहेर नको जाऊ. ए बाहेर नाही.
तर त्यांचं बर्थ प्लेस बघून आम्हाला खूप छान वाटलं है ना, मस्त वाटलं ना?
भारी.
हां, एकदम वेगळीच फिलिंग येत होती, मस्त वाटलं. तर
इकडे बोंबील वगैरे सगळं विकतात.
मासा बघ दिशा, फार मस्त आहे हा.
आई, मला
हम्म.
त्याला पण नंबर्स आहेत अमू.
मला बोट चालय.
हो ना, बघा ना.
अमू, बोटीला नंबर आहे, इंडिया एम एच फोर बघ ना.
हो ना.
गाड्यांसारखे नंबर्स आहेत त्यांचे,
हो,
नाव पण आहेत.
नाव पण आहेत.
ह्याच्यावर नाव पण लिहिलेले आहेत. जाळ्या बघितलं का?
ए मच्छी बघ, ए मच्छी.
अरे बापरे, तर मग ते बघ, हे का बोंबील आहेत, बोंबील हे का
बोंबील ते ते वाळायला घातलेत दोघं त्यांनी.
हा,
आता वाटतंय कोकण झालं
ते ते बघायला भेटलं तर.
चला चला.
ओ ओ
अ अ जाने जाना,
ओ ओ
बोंबीलला म्हणताय का?
माझे जाने जाने.
हा का, बघा बघ.
असं होतं पण ठेवतात ते. ते खूप लांब जातात ते.
हो ना.
आई,
हो
ते खूप लांब जातात ना?
हो.
हा ना, ते खूप लांब जातात का?
किती बोट्स आहेत माय गॉड.
हे की इथं बाजार आहे, बाजार आहे का काय आहे ते काय माहिती.
अरे इथं सु हे वाटतं सुकट वगैरे घ्यायचं का, बघायचं का बा?
ते बघ, हे. चला, खाणार आहेत का तुम्ही?
चला की
नको नको दा.
नाही ना,
सुकट घेऊ ना आपलं, घेऊ, ताईला पण घेऊ.
हे असं हेच करून ठेवलं फक्त.
हम्म.
इकडनं घे, साईड साईड.
चला ना.
थांब ना, ते फोटो काढते.
हो चला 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 पुढे जाऊया.
किती भारी फोटो चालले ना.
इथून पायऱ्या आणि इथून गाडी.
हम्म.
आपण गाडी.
आपण आता चाललो आहोत रत्नदुर्ग फोर्ट इकडे.
दीदी बोटते हे उशीकडे आलो आपण.
आपण इथे आलोय रत्नदुर्ग फोर्टला. दाखव ना.
हो दाखवते.
काय खायला घ्यायचं का बघ.
हो बघते.
वर.
तर आता आपण एंटर करू आता. तर समोरचा व्ह्यू बघ दाखवते तुम्हाला अगदी जवळून. आणि आपण इथे गाडी पार्क केलेली आहे. तर आपण चाललो पुढे. राजवी गेली वरती. चला, बाले किल्ला म्हणतात याला, रत्नदुर्ग किल्ला. सुंदर आहे व्ह्यू. हो राजवी बघा वरती आहे. खाली आहे, खाली बेटा, अजून जायचं नाही वरती, थांब जरा दोन मिनिटं थांब. खाऊ घ्यायचं तुझ्यासाठी, ये. हे आहे भगवतीचं मंदिर. किल्ल्यावरती आपण एंटर केलेलं आहे. हा असा परिसर आहे. तिथे बघू शकता आपण लांबूनच किती सुंदर दिसतंय हे.
असं आहे सगळं, मच्छीमार करतात, त्यांच्या बो बोट्स आहेत सगळे. आणि हा पूर्ण समुद्र.
चल.
तर आपण आलो आहोत आरेवारे बीच बघायला. तर बघू शकता तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. हे आहे आपलं आरेवारे बीच. खूप सुंदर बीच आहे. तिला
जाणार साईडला, तुम्ही इकडे या, इकडे जाणार आहे.
बाबा घाबरत नाही ना?
तुम्ही आधी व्हिडिओ चालू करून घ्या.
केला.
ती नाही घाबरणार. त्याला पाठवणं असं द्या त्यांना, सांगता ना काय ते.
हा
बस. भीती कमी काय नाही, आता भीती निघून जाणार.
नको
हा नाही, तू काय करायचं बेबी?
नको मला नको. थांबा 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 जरा, थांबा जरा.
तिथून चालू करा. Take off ready, square right, heavy brake, over and out. बसा खाली, सिटिंग, बसून जायचं आहे, पाठी झुकायचं आहे, दोन्ही हात पाय ओके.
राजवी घाबरली का? इकडे बघ. ए, तू घाबरली का? नाही ना? हो, ब्रेव गर्ल आहे. आम्ही आता खाली आलो आणि आता राजवी आणि आम्ही दोघी जणी कुठे चाललो आता आपण?
हा,
राजवी कुठे चाललो आपण?
आता पप्पाकडे चाललो
हां, आता पप्पा येणार आहेत खाली. आम्ही तर खाली येऊन बसलो.
भेटायला.
फार मस्त एक्सपिरियन्स होता, <laughs> खूप भारी वाटलं. <laughs> चला तर तसं पुढचं मी सगळं तुमच्यासोबतच शेअर करते. चला, तुम्ही पण कधी इकडे आलात तर नक्की ही ॲक्टिव्हिटी एन्जॉय करा. मस्त वाटतं एकदम. आधी भीती वाटत होती, नंतर काही नाही वाटलं, एकदम भारी वाटलं. चला आता आपण समुद्रात जाणार आहोत. पायाला चटके बसतात ते, माती खूप गरम झाली. एवढी गर्दी नाही आहे. चल, दिशाने माझा व्हिडिओ काढला. हा दिशू <laughs> घाबरत होते मी खूप.
काढलं ना.
<laughs> है ना? राजवी बिलकुल घाबरत नव्हती, एकदम बिंदास्त होती.
तोंडातून आवाजच नव्हता.
तोंडातून शब्द नव्हता तिचा, आवाजच नव्हता, किंचाळलं नाही किंवा काहीच नाही. <laughs> चला आता पाण्यात खेळायचंय. चला राजवी मस्त एन्जॉय करते समुद्रात, समुद्राच्या पाण्यात लोळतीये, काय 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 करते, खूप एन्जॉय करते ती. आम्ही आता पोहोचलो आहोत गणपतीपुळेमध्ये. आरेवारे बीचवरून आम्ही थेट गणपतीपुळ्यात आलेलो आहोत आणि आता आपण गणपतीचं दर्शन घेणार आहोत. त्याच्या आधी आपण म्हटलं जेवण करून घ्यावं, खूप भूक लागली होती, सव्वा तीन वाजले आता आता तर आम्ही आता जेवायला बसलो आहोत. इथं आम्ही आस्वाद थाळी मागवली आहे आणि आम्ही ऑलरेडी जेवण स्टार्ट केलेलं आहे. आम्हाला थांबू शकत नाही आहे, त्यामुळे बघा इथं ताव मारणं चाललो आहे. <laughs> इकडे राजवी आमरस चपाती खातीये मस्तपैकी. राजवी चला. <laughs> आणि आमच्या यांची प फिशची थाळी येते, फिश थाळी येते, ते त्यासाठी ते थांबतायत, थांबलेत आणि आता आम्ही जेवणार आहोत. चला तुम्ही पण या जेवायला आणि मस्त आपण मनसोक्त असा आनंद घेऊया. हां, तर आपण इथं प्राचीन कोकण बघायला आलो, तिथं तिकीट काढता येते.
किती झाले?
एंट्रन्स हा असा आहे. इथं आम्ही प्राचीन कोकणात आलो होतो आणि त्यांचं हे गेट आहे आणि इथे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे दाखवलेले होते की प्राचीन काळी लोक कशी त्यांची जीवनशैली होती, ते कशा पद्धतीने त्यांचा आयुष्य जगत होते आणि कशा पद्धतीने त्यांचे काय म्हणू आपण त्याला, कोकणातली माणसांचं जीवनशैली म्हणजे त्यांनी दाखवलेली आहे.
चला.
कोण कोकणातली माणसं कशी त्यांचं आयुष्य जगत होते. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या देखावे दाखवून त्यांनी त्यांनी देखावे दाखवलेले होते आणि तशा पद्धतीने ते आपल्याला माहिती सांगत होते. तर हे सगळं मी ॲक्च्युली राजवी आणि दिशासाठी मी बघितलं, कारण आपल्याला तर माहिती आहे आपल्या पूर्वी कशा पद्धतीचे जीवनशैली होती, पण त्यांना पण त्यांना पण ते एक अनुभव व्हावा की कशा खरंच लोक ज पूर्वीच्या लोकांना किती जीवनशैली अवघड होती त्यांना जगण्याची आणि आता कसं सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध आहेत लगेचच, इंटरनेट वगैरे सगळं खूपच म्हणजे.
हा असा ब्रिज केलेला आहे त्यांनी तयार. आणि इथं विहीर आहे.
हे आहे कोकणातलं ग्रामदैवत आणि इथे त्यांनी दाखवलं की कोकणातले लोक देवाला कसं ग- गाऱ्हाणं गालाय गायचे. आता या मचान अं, एका वेळी तीनच व्यक्ती जा- जातात बरं का दी. चला, ही एक छान ॲक्टिव्हिटी पूर्वीच्या लोकां लोक करायची स्वतःचं संरक्षण होण्यासाठी जनावरांपासून. आपण इथे आलो आहोत गणपतीपुळ्याच्या अ, गणपती मंदिरामध्ये आणि अ, इथे अ, इथे सुद्धा फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं आतमध्ये गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये आणि म्हणून मी बाहेर बाहेरचंच फक्त व्हिडिओ आणि व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. चला चला निघायचं. आणि हा गणपती पुळेचा समुद्र किनारा.
काय गोळा खायचं गोळा.
तर आतापर्यंतची जर्नी मी सगळी तुमच्यासोबत शेअर केली आणि ती तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आत्ताच मी हा व्लॉग इथेच एंड करते आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.